Quizmunks मध्ये आपले स्वागत आहे. बघूया तुम्ही समुद्राचे दिग्गज, समुद्री चाचे, vikings आणि शोधकवरील हे 52 प्रश्न सोडवू शकता. मजेत सामील व्हा, लाईक आणि सबस्क्राईब करा. एखाद्या संशोधकाला उत्तर दिशा शोधण्यासाठी कोणते साधन मदत करते? एक घड्याळ, एक कंपास किंवा एक नकाशा? एक कंपास, अगदी बरोबर. चाच्यांच्या जहाजावर चार तोफा आहेत. त्यांनी आणखी पाच जोडल्या. आता किती आहेत? 8, 9 किंवा 1? हो, ते 9 होते. चाच्यांच्या झेंड्याला विशेष नाव काय होते? कवटीचा झेंडा, काळा बॅनर किंवा जॉली रॉजर? बरोबर उत्तर जॉली रॉजर. vikings वापरत असलेल्या प्रसिद्ध जहाजांना काय म्हटले जात असे? ड्रॅगन बोट्स, लॉंगशिप्स किंवा सी रेडर्स? लॉंगशिप्स, अगदी बरोबर. वायकिंग बोटीवर 12 गोल ढाली आहेत. तीन तुटतात. किती शिल्लक आहेत? 15, 8 किंवा 9? उत्तर 9. चाच्यांचा खजिना अनेकदा कशाच्या आत ठेवला जात असे? एक बॅरल, एक पेटी किंवा एक पोते? बरोबर उत्तर एक पेटी. बहुतेक vikings जगाच्या कोणत्या प्रदेशातून आले होते? उत्तर अमेरिका, आफ्रिका किंवा स्कॅन्डिनेव्हिया? आणि उत्तर म्हणजे स्कॅन्डिनेव्हिया. स्कर्वी टाळण्यासाठी खलाशी कोणते विशेष फळ खात असत? बिस्किटे, लिंबू किंवा खारवलेले मासे? लिंबू. तुम्ही जिंकलात. vikings लिहिण्यासाठी कोणत्या विशेष वर्णमालेचा वापर करत असत? अक्षरे, रून्स किंवा चित्रलिपी? रून्स, छान.
आपण जगभर केलेल्या प्रवासाला काय म्हणतो? जागतिक दौरा, परिक्रमा किंवा the great sale? आणि उत्तर म्हणजे परिक्रमा. कोलंबसच्या आधी कोणत्या वायकिंगने उत्तर अमेरिकेचा शोध लावला होता? Eric the Red, Ragnar Lothbrok किंवा लीफ एरिक्सन? लीफ एरिक्सन. अविश्वसनीय! 1492 मध्ये कोणता संशोधक अमेरिकेत गेला होता? Marco Polo, Vasco the Gama किंवा ख्रिस्तोफर कोलंबस? बरोबर उत्तर ख्रिस्तोफर कोलंबस. खलाशी आणि चाच्यांना दूर पाहण्यासाठी कोणते साधन मदत करते? एक नकाशा, एक दुर्बीण किंवा एक नांगर? बरोबर उत्तर एक दुर्बीण. समुद्री डाकूचा बोलणारा पाळीव प्राणी अनेकदा कोणता होता? एक मांजर, एक पोपट किंवा एक माकड? ते आहे एक पोपट. नाविकांसाठी विशेष नकाशे कोण बनवतो? नकाशाकार, कॅप्टन किंवा कथाकार? नकाशाकार हे आहे. एका वायकिंग जहाजाला 20 वल्हे लागतात. त्यांच्याकडे फक्त 11 आहेत. अजून किती लागतील? 11 वल्हे, 20 वल्हे किंवा 9 वल्हे? 9 वल्हे. उत्तम. वायकिंग जहाजाच्या पुढच्या भागावर कोणते कोरीवकाम होते? फिगरहेड, जलपरीची शेपटी किंवा मोठा नांगर? अंदाज बरोबर आला, ते आहे फिगरहेड. खऱ्या समुद्री डाकूची शिक्षा काय होती? फळीवरून चालवणे, निर्जन बेटावर सोडणे किंवा जेवण नाही? निर्जन बेटावर सोडणे. छान. नाविक कोणत्या मोठ्या सागरी राक्षसाला घाबरत होते? एक मोठा शार्क, एक निळा वेल किंवा क्रॅकेन? हो, ते क्रॅकेन होते.
एक समुद्री डाकू कप्तान 15 रत्ने वाटतो. तीन डाकूंपैकी प्रत्येकाला किती मिळतील? तीन रत्ने, 15 रत्ने किंवा पाच रत्ने? पाच रत्ने, बरोबर. वायकिंग सोन्याशिवाय पैसे म्हणून काय वापरत होते? शिंपले चांदी किंवा रंगीबेरंगी पिसे? चांदी, छान. क्रूर वायकिंग योद्ध्यांना काय म्हटले जायचे? नाईट्स, बर्सर्कर्स किंवा सामुराई? बर्सर्कर्स. तुम्ही जिंकलात. नाविक जहाजाच्या उजव्या बाजूला काय म्हणतात? स्टारबोर्ड, बोर्ड किंवा डेक? उत्तर आहे स्टारबोर्ड. समुद्री डाकूचा एक डोळा कशाने झाकलेला असायचा? एका विशेष टोपीने, एका पट्टीने किंवा एका आयपॅचने? आणि उत्तर म्हणजे एका आयपॅचने. एका समुद्री डाकूला दोन पेट्या सापडतात. प्रत्येकात चार नाणी आहेत. एकूण किती नाणी? आठ नाणी, सहा नाणी किंवा दोन नाणी? बरोबर उत्तर आठ नाणी. शोधक नवीन भूमी शोधण्यासाठी काय शोधत होते? व्यापार मार्ग, हरवलेला खजिना किंवा मैत्रीपूर्ण ड्रॅगन? आणि उत्तर म्हणजे व्यापार मार्ग. जहाजाच्या स्टिअरिंग व्हीलला काय म्हणतात? हेल्म, स्पिनर किंवा वर्तुळ? हेल्म. लाजवाब. एका समुद्री डाकूकडे आठ नाणी आहेत. त्याला आणखी पाच सापडली. एकूण किती? 12, 14 किंवा 13? 13, अगदी बरोबर. कोणत्या पक्षाने खलाशांना जवळची जमीन शोधायला मदत केली? कावळा, पोपट किंवा सीगल? कावळा. अविश्वसनीय.
समुद्री चाच्यांच्या नियमांच्या संचाला काय म्हणत? कायदा, कोड किंवा पुस्तक? कोड. लाजवाब. vikings कप ऐवजी कशातून पित असत? लाकडी वाट्या, पिण्याचे शिंग किंवा धातूचे मग? अंदाज बरोबर आला, ते आहे पिण्याचे शिंग. जहाजाचा सर्वात उंच खांब कोणता भाग आहे? डेकमास्ट किंवा अँकर? मास्ट हे आहे. एका जहाजावर 30 ढाली आहेत. अर्ध्या हरवल्या. किती उरल्या? 15, 10 किंवा 20? आणि उत्तर म्हणजे 15. समुद्रात वाऱ्याशिवाय अडकून पडण्याला काय म्हणतात? शांततेत, डोल्ड्रम्समध्ये किंवा स्थिरतेत? डोल्ड्रम्समध्ये. वा. खलाशी जहाजाचे डेक घासण्यासाठी काय वापरत असत? होलीस्टोन, समुद्री स्पंज किंवा मोठे ब्रश? होलीस्टोन. वा. कोणाच्या दलाने सर्वात आधी संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणा केली? मार्को पोलो, कॅप्टन कुक किंवा मॅगेलन? मॅगेलन. लाजवाब. तुम्ही जहाजाच्या पुढच्या भागाला काय म्हणता? शिरटोक किंवा बो? हो, ते बो होते. vikings युद्धात अनेकदा कोणते शस्त्र फेकत असत? कुऱ्हाड, भाला किंवा दगड? उत्तर आहे कुऱ्हाड. नकाशा सांगतो 7 पावले उत्तर, मग 4 पूर्व. एकूण किती पावले? 11, 10 किंवा 12? 11. तुम्ही जिंकलात.
जहाजाच्या स्वयंपाकघराला काय म्हणतात? गॅली, डेक किंवा केबिन? आणि ते होते गॅली. एका वायकिंग घरात चार बेंच आहेत. प्रत्येकावर पाच लोक बसतात. एकूण किती लोक? 20 लोक, 9 लोक किंवा 15 लोक? 20 लोक. अविश्वसनीय! खलाशी जहाजाच्या डाव्या बाजूला काय म्हणतात? लेफ्टन पोर्ट किंवा डेकसाईड? पोर्ट. व vikings त्यांच्या मोठ्या जहाजाचे शिडे बनवण्यासाठी कोणते साहित्य वापरत असत? कापूस, लोकर किंवा चामडे? हो, ते लोकर होते. जहाजावरील उंच टेहळणीच्या जागेला काय म्हणत? ईगल पर्च, स्काय बास्केट किंवा क्रोनेस्ट? उत्तर क्रोनेस्ट. लढाई व्यतिरिक्त अनेक vikings कोणत्या गोष्टीत कुशल होते? चित्रकला, शेती किंवा पुस्तके लिहिणे? उत्तर शेती. एक संशोधक सोमवारी 5 आणि मंगळवारी 6 नकाशे काढतो. एकूण किती नकाशे? एक नकाशा, 11 नकाशे किंवा 10 नकाशे? 11 नकाशे. छान. सुरुवातीचे शोधक अनेकदा कोणत्या प्रकारची लहान वेगवान जहाजे वापरत असत? एक गॅलियन, एक कॅरावेल किंवा एक यॉट? बरोबर उत्तर एक कॅरावेल. कोणती विशेष कविता वायकिंग वीरांच्या दीर्घकथा सांगते? एक लिमेरिक, एक हायकू किंवा एक सागा? उत्तर आहे एक सागा. चाच्यांचा असा विश्वास होता की सोन्याची कर्णफुले कशासाठी पैसे देतील? नवीन जहाजासाठी, चांगले नशीब किंवा त्यांच्या दफनासाठी? हो, ते त्यांच्या दफनासाठी होते.
कोणत्या जुन्या साधनाने शोधकांना तारे वापरून मार्ग शोधण्यास मदत केली? ॲस्ट्रोलॅब, स्टार ग्लास किंवा स्काय मॅप? ॲस्ट्रोलाब लाजवाब! कोणत्या साध्या साधनाने जहाजाचा पाण्यातील वेग मोजला जात असे? एक चिप लॉग, एक स्पीड रॉक किंवा एक वॉटर व्हील? एक चिप लॉग. क्या बात! चाचे अनेकदा आपली पॅन्टवर ठेवण्यासाठी काय वापरत असत? सेफ्टी पिन, धातूचे पट्टे किंवा एक सॅश? एक सॅश. तुम्ही जिंकलात. तुमचा स्कोर काय खाली सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका.